जाई विचार करत असते विक्रांतला काय बोलायचं असेल म्हणून. तिच्या मनात रचनाबद्दल विचार येऊन जातात. तिला विचारात बघून विक्रांत तिच्याजवळ जाऊन बसतो आणि तिच्यासमोर चुटकी वाजवतो. तशी ती भानावर येते आणि त्याला एवढ्या जवळ बसलेले बघून ती उठून जाणार की तो तिचा हात पकडतो. त्याने हात पकडताच ती गोंधळून त्याच्याकडे पाहते आणि ती काही बोलणार की त्याआधीच विक्रांत तिला ओढून त्याच्याजवळ बसवतो. प्लीज मला तुझ्याशी बोलायचं आहे. प्लीज ऐकून घे माझे. तशी ती हो मध्ये मान हलवते. खरंतर पूर्णपणे गोंधळलेली असते की विक्रांत काय बोलेल म्हणून. हे बघ, आपले लग्न ज्या परिस्थितीत झाले ते तुला चांगले माहिती आहे आणि एवढंच नाही तर मी पण तुला त्रास द्यायला पुरेपूर प्रयत्न केला. पण मी खूप विचार करून एक निर्णय घेतला आहे. तो हे बोलताच जाई घाबरून, काय निर्णय घेतला आहे तुम्ही? कारण तिच्या मनात रचनाबद्दल आधीच विचार चालू होते आणि त्यात विक्रांत काय सांगतोय ते ऐकायचे होते. तो तिच्या हातावर त्याचा हात फिरवत, जाई, मी केलेल्या चुकांना तू कधी माफ करशील नाही माहिती मला आणि ते विसरता पण येणार नाही. पण त्याच्या पलीकडे पण आपण एका नात्याने बोलू शकतो, एकमेकांवर हक्क गाजवू शकतो. कोणत्या नात्याने? ती पुन्हा विचारते. तो तिच्या डोळ्यात पाहत, मैत्रीच्या नात्याने. जाई, मी मनापासून तुला विचारतोय, माझ्याशी मैत्री करशील का? त्याचे बोलणे ऐकून ती शॉकमध्ये होती. तो पुन्हा तिला विचारतो, जाई, मी काहीतरी विचारले तुला. ती भानावर येते आणि नजर फिरवून घेते कारण आता काय बोलावे तिला पण कळत नव्हते. तो पुन्हा तिचा हात हातात घेतो तशी ती पण त्याच्याकडे पाहते. प्लीज जाई, काहीतरी बोल, मी काहीतरी विचारले आहे तुला. ते मला थोडा वेळ हवा आहे. जाई त्याच्याकडे पाहत बोलते. तसा तो स्माईल करत, ओके, नो प्रॉब्लेम, तुला हवा तेवढा वेळ तू घे. तशी तिच्या चेहऱ्यावर पण स्माईल येते. बरं, अजून एक, आज आपल्याकडे गेस्ट येणार आहे. हो ते मावशींनी सांगितले मला. पण कोण येणार आहे? विक्रांत स्माईल करत, कळेल तुला. एवढंच बोलून तो उठून उभा राहतो. ते येतीलच काही वेळात, तोपर्यंत तू पण तुझं आवरशील. आणि हो, मी तुला काहीतरी विचारले आहे ते पण लवकरात लवकर मला सांग. मी वेट करेल तुझे उत्तर ऐकण्यासाठी. आणि तो स्माईल करत वॉशरूममध्ये निघून जातो. इकडे जाई पण विचार करत तिच्या कपाटाजवळ आली. खरंच आता जे काही हे बोलले ते विक्रमच होते ना की त्यांचे भूत होते? नाही म्हणजे खडूस मॉन्स्टरला एवढ्या हळुवारपणे बोलता पण येते का? जाई स्वतःशीच बोलत विचार करत होती. पण ते असे जवळ आले की काय होते मला, पोटात फुलपाखरे डान्स करताय असे वाटते मला. ते आठवत असताना तिच्या चेहऱ्यावर स्माईल येते पण अचानक ती स्माईल गायब होते कारण तिला खडूस मॉन्स्टरचे बोललेले आठवते. यांना तर त्यांच्या आयुष्यात मी नकोय, मग आज कसा मैत्रीचा हात पुढे केला यांनी? मला तर खरंच काहीही कळत नाहीये. आता ते विचार बाजूला ठेवते आणि तयारी करते. काय माहिती कोण गेस्ट येणार आहे तर. आणि ती सुंदर अशी साडी काढते.
हीच घालते आणि त्यावर लागणारं सामान पण ती काढते. इकडे वॉशरूममध्ये विक्रांतला गालातल्या गालात हसू येत होते. म्हणजे त्याचे त्यालाच कळत होते की आईंनी मैत्रीबद्दल सांगितले आणि त्याने जास्त विचार न करता जाईसमोर मैत्रीचा हात पुढे केला. तो हसतच त्याच्या केसांवरून हात फिरवतो. विक्रांत जास्त विचार न करता बाहेर येतो आणि त्याचं आवरतो. तोच बेल वाजते. विक्रांत स्माईल करत, आली वाटतं गँग. आणि तो हसत बाहेर जातच असतो की पुन्हा मागे वळून पाहतो. पण त्या रूममध्ये जाई कुठे दिसत नाही. ही कुठे गेली? कदाचित खाली असेल. एवढं बोलून तो निघून जातो. काकांनी दरवाजा ओपन केला आणि ते चारही जण आत आले. तोच विक्रांत पण त्याच्या रूममधून बाहेर येतो. या चारही जणांना बघून विक्रांतच्या चेहऱ्यावर स्माईल येते. पण तो हॉलमध्ये पाहतो तर त्याला जाई दिसत नाही. तो मनातच विचार करत, जाई कुठे आहेस तू? तोच निलेश आणि मोहित त्याला मिठी मारतात. तो पण हसत त्यांना मिठी मारतो. विक्रांत मिठीतून बाजूला होत वैष्णवी आणि सारिका वहिनीला हॅलो म्हणतो. त्या पण हसत विक्रांतला हॅलो म्हणतात. अरे जाई कुठे आहे? तसा तो गोंधळून इकडे तिकडे पाहतो की तोच निलेश बोलतो, ती बघ आली वहिनी. आणि ते सगळे तिकडे पाहायला लागतात. निलेश, मोहित आणि त्यांच्या बायका जाईला पहिल्यांदा पाहत होत्या आणि आज जाईने रेड कलरची प्लेन साडी घातली होती. केस क्लिप लावून मोकळे सोडले होते. हातात मॅचिंग बांगड्या, कपाळावर छोटीशी टिकली, मेकअप पण सिंपल केला होता. तरी त्यात ती खूपच सुंदर दिसत होती. ते चारही जण विक्रांतकडे पाहतात तर तो पण भान हरपून जाईकडे पाहत असतो. निलेश आणि मोहितचे लक्ष विक्रांतकडे जाते तर तो तोंड उघडे ठेवून जाईकडे पाहत असतो. ते दोघं विक्रांतच्या आजूबाजूला उभं राहून एक जण त्याचे तोंड बंद करतो आणि एक त्याच्या कानाजवळ जाऊन हळूच बोलतो, विक्रांत वहिनी खूप सुंदर दिसताय ना? तसं विक्रांत पण भावनेच्या भरात हो म्हणतो आणि त्याच्या लक्षात येताच तो गोंधळून निलेश आणि मोहितकडे पाहतो तर ते दोघं त्याला बघून हसत असतात. तोच जाई पण त्यांच्याजवळ येते. तिला ऑकवर्ड वाटू नये म्हणून विक्रांत तिच्या शेजारी जाऊन उभा राहतो आणि तिची ओळख करून देतो. जाई, ही माझी लहानपणाची मित्र आहे निलेश आणि मोहित आणि या त्यांच्या बायका आहे. वैष्णवी वहिनी निलेशची बायको आणि सारिका वहिनी मोहितची बायको. जाई पण स्माईल करत त्यांना हॅलो म्हणते. तोच विक्रांत तिच्या खांद्यावर हात ठेवत, आणि ही माझी बायको जाई. तशी जाई गोंधळून विक्रांतकडे पाहते. पण समोर सगळे असल्यामुळे ती नॉर्मल होत, देवा हे कधी काय बोलतील काय माहिती, माझी बायको म्हणे. ते सगळे जाईकडे पाहत, विक्रांत काहीही म्हण, बायको सुंदर आहे तुझी. तसे ते सगळे हसतात आणि जाई लाजून खाली पाहत हसत असते. ते तुम्ही या ना, बसा ना. आणि ते सगळे सोफ्यावर जाऊन बसतात आणि त्यांच्या गप्पा मारत असतात. जाईचा स्वभाव पण मिळता जुळता असल्यामुळे खूप कमी वेळात तिची सगळ्यांसोबत मैत्री झाली. विक्रांत त्यांच्याकडे पाहत, अरे तुम्ही कितीही बडबड केली ना तरी तुमचे पोट भरणार नाही. त्यापेक्षा आपण आधी डिनर करूया, मग राहिलेल्या गप्पा मारूया. तसे सगळे हसून हो म्हणतात. काका आणि मावशींनी सगळी तयारी करून ठेवली होती आणि ते पण त्यांच्यासाठी जेवणाचा डबा घेऊन घरी निघून गेले होते.
जाई, वैष्णवी आणि सारिका प्लेट लावायला घेतल्या. सगळं वाढून झाल्यानंतर ते सगळे जेवायला बसले. जेवण करत असताना पण त्यांची सगळ्यांची बडबड चालूच होती. आज खूप दिवसानंतर जाईला खूप छान वाटत होते, नाहीतर ते दोघंच जेवण करायचे. आज घर कसे भरलेले वाटत होते त्यांचे. असंच त्यांचे जेवण होते आणि ते पुन्हा हॉलमध्ये येऊन गप्पा मारत असतात. जेवणानंतर विक्रांतने सगळ्यांसाठी आईस्क्रीम ऑर्डर केला होता. तो येताच ते आईस्क्रीम खात एकमेकांच्या गोष्टी जाईला सांगत होत्या आणि जाई त्यांच्या गोष्टी ऐकून हसत होती. विक्रांतचे लक्ष तर तिच्याकडेच होते, कारण आज तो पहिल्यांदा तिला मनमोकळेपणाने हसताना पाहत होता. आईस्क्रीम खाऊन झाल्यानंतर ते काही शीतपेय प्यायला घेतात. विक्रांत, निलेश आणि मोहित त्यांचे सगळे ब्रँड असतात आणि जाई, वैष्णवी आणि सारिका यांचे माझा, कॅम्पा असे असतात. ते सगळे मिळून चिअर्स करतात आणि प्यायला सुरुवात करतात. पण यात निलेश आणि मोहितने आधीच प्लॅन केलेला असतो आणि ते एकमेकांना डोळा मारतात आणि कुणाचे लक्ष नाहीये हे बघून माझा आणि कॅम्पाच्या बॉटल चेंज करतात. विक्रांतला वाटतं वैष्णवी आणि सारिकाची मदत करत असतील म्हणून तो दुर्लक्ष करतो. वैष्णवी जाईच्या ग्लासमध्ये माझा टाकते. जाईला नको होते पण वैष्णवीने टाकल्यामुळे जाईला ते प्यावेच लागणार होते. ते सगळे पुन्हा चिअर्स करतात आणि प्यायला लागतात. पीत असताना जाईला चव वेगळी लागते, पण ती सारिका आणि वैष्णवीकडे पाहते तर त्या नॉर्मलपणे पीत असतात. तिला वाटतं तिचा भ्रम आहे म्हणून ती जास्त विचार न करता पूर्ण ग्लास पिऊन घेते. तोच वैष्णवी एक एक ग्लास भरते. आता जाईला प्यायचे नव्हते पण तिचा नाईलाज असतो आणि आधीचा ग्लास पिल्यामुळे तिला खूप वेगळे वाटत होते पण कळत नव्हते. त्यात अजून एक ग्लास त्या दोन्ही तिला फोर्स करून प्यायला लावतात. ती पण घटाघटा पिऊन घेते. आता तिला गरगरल्यासारखे होते पण ती नॉर्मल राहायचा प्रयत्न करते. त्यात वैष्णवी आणि सारिका एकमेकांकडे पाहत काम झाले आणि स्माईल करतात. इकडे निलेश आणि मोहितचे लक्ष होतेच त्यांच्याकडे. त्या दोन्ही थंब दाखवत काम झाले म्हणून सांगतात. 5-10 मिनिटांनी निलेश आणि मोहित उठत, चला आम्ही पण निघतो, खूप छान वाटले वहिनीला भेटून, आणि ते विक्रांतला मिठी मारतात. आज खूप दिवसानंतर विक्रांतला खूप छान वाटत होते. सारिका आणि वैष्णवीने पण जाईला मिठी मारून बाय केले आणि ते घरी निघून गेले. जाई सोफ्यावर काहीतरी विचारात विक्रांतला दिसली. तो कपाळावर आठ्या पाडत, हिला काय झाले, एवढा कसला विचार करते ही? तो तिच्याजवळ जाऊन बसतो तरी ती विचारात असते. तो तिला आवाज देतो तरी तिचे लक्ष नसते. तो तिचा हात हातात घेतो आणि तिला आवाज देतो, जाई. तशी ती त्याच्याकडे पाहते आणि स्माईल करत असते. विक्रांतला वाटतं त्याने तिचा हात हातात घेतला म्हणून स्माईल करत असेल, पण तिच्या चेहऱ्याचे निरीक्षण तो करत असताना त्याला काहीतरी समजते आणि त्याने तिच्या समोरचा ग्लास हातात घेऊन त्याचा वास घेतला. ओ शिट. तोच जाई त्या ग्लासकडे पाहत, खूप छान लागले प्यायला, मला हवाय अजून, प्लीज द्या ना. नाही हा जाई, ते शरीरासाठी चांगले नाहीये. तो असा आवाज चढवून बोलला तर ती घाबरून लहान मुलांसारखी रडायला लागली.
आई बघा ना हे विक्रांत मला प्यायला देत नाहीये. आज पहिल्यांदा तिच्या तोंडून विक्रांत ऐकून विक्रांत तर उडालाच. खूप भारी वाटले त्याला. पण आता जाईला सांभाळणे गरजेचे आहे म्हणून तो तिला हळुवारपणे समजावत, जाई प्लीज ते चांगले नाहीये गं. ती रडत रडत, अहो खूप चांगले आहे ते, मी 2 ग्लास पिले. ती हे बोलताच तो जोराने काय म्हणून ओरडतो. अहो द्या ना प्लीज. ती क्यूट फेस करून त्याला मागत असते. नाही जाई, आधीच तू 2 ग्लास पिले आहे, प्लीज आता नको, प्लीज द्या ना. तो जोरात ओरडत, नाही सांगितले ना. तशी ती घाबरून मागे झाली. ती घाबरलेलं बघून विक्रांतने त्याचा राग कंट्रोल केला आणि तिला समजावत, जाई आता नको प्लीज, उद्या पी. ती पुन्हा क्यूट फेस करत, उद्या तुम्ही देणार का मला प्यायला? तिचे बोलणे ऐकून आधी तर त्याला हसू आले. तो हसू कंट्रोल करत, हो देईल मी, चल रूममध्ये जाऊया आधी. फ्रेश हो, बरं वाटेल तुला. ती होमध्ये मान हलवते आणि सोफ्यावर उठून उभी राहते. ती सोफ्यावर उभं बघून विक्रांत गोंधळून, अगं रूममध्ये जायचे आहे, तू अशी उभी का? ती हसत, ते सिरियलमध्ये हिरो कसा हिरोईनला उचलून घेतो ना, तसेच तुम्ही पण मला उचलून रूममध्ये घेऊन जा. ती हसत डुलत आणि हसत हातपाय हलवत त्याला सांगत असते. तो तर मनातच कपाळावर हात मारून घेत मोहित आणि निलेशला शिव्या देतो. तो उचलत नाहीये ते बघून ती जोराने ओरडायला लागते, अहो तुम्ही उचलून घ्या ना, नाहीतर मला पुन्हा प्यायला द्या. ती असं बोलताच विक्रांत तिला पटकन दोन्ही हातामध्ये उचलून घेतो. तो रोज तिला उचलायचा तेव्हा ती झोपलेली असायची आणि आज ती जागी होती पण भानावर नव्हती. ती त्याच्या चेस्टवर तिचे डोके ठेवते. विक्रांतला खूप भारी वाटते. तो हळूहळू चालत त्यांच्या रूममध्ये तिला घेऊन आला आणि बेडवर नीट झोपवणार की ती रडायला लागली. तिला रडताना बघून तो गोंधळून तिच्याकडे पाहत सरळ उभा राहिला. काय झाले? त्याने हळुवारपणे तिला विचारले. ते मला असंच तुमच्याजवळ राहायचं आहे, मला बेडवर नाही झोपायचे. तो डोळे फिरवत, जाई पण ना शुद्धीवर असताना मला किती घाबरत असते आणि आज अजिबात घाबरत नाहीये. तो मनातच बोलत असतो की ती त्याच्या शर्टचे वरचे 2 बटन ओपन करून त्याच्या आत हात घालते. तिच्या थंडगार हाताचा स्पर्श होताच तो हिप्नोटाईज झाल्यासारखा तिच्याकडे पाहतो आणि ती स्माईल करत त्याच्या चेस्टवरून हात फिरवत होती. तिच्या अशा करण्याने त्याचे हार्ट बीट्स फास्ट झाले आणि जाईला काहीतरी जाणवताच तिने तिथे कान लावून ऐकायला सुरुवात केली. अहो इथे काय आहे बघा ना, कसे धडधड करत आहे. तिच्या बोलण्याने तो भानावर येतो. अहो सांगा ना इथे काय आहे? तो तिच्याकडे पाहत, तिथे हार्ट आहे. ती एक बोट तिथे फिरवत, इथे हार्ट राहते तर? हम्म. तो एवढंच बोलतो. अजून कोण राहते? तिचा पुन्हा निरागस प्रश्न ऐकून विक्रांत हसत, हार्टसोबत आता तिथे जाई पण राहते. आणि त्याच्या बोलण्याचे त्यालाच हसू येते. जाई शुद्धीत नसल्यामुळे तिला जास्त काही कळत नाही. ती आनंदाने, ए मी इथे पण राहते? अहो माझ्या व्यतिरिक्त अजून कोण राहते इथे? जाई तिथे फक्त तुझी जागा आहे, तुझ्या व्यतिरिक्त तिथे दुसरं कोणीही राहू शकणार नाही. तो बोलतच असतो की तोपर्यंत ती त्याच्या शर्टचे बटन ओपन करते आणि त्याच्या चेस्टवर ओठ टेकवते.
त्याला तर करंट पास झाल्यासारखे वाटते. खूप भारी वाटते त्याला. ती पुन्हा पुन्हा तिथे किस करू लागली आणि विक्रांतच्या अंगावर शहारे येऊ लागले. जाई प्लीज गं, मला कंट्रोल होत नाहीये गं आता. आणि तो तिला बेडवर उभं करतो. तशी ती त्याच्या अंगातील त्याचा पूर्ण शर्ट काढते आणि त्याच्या बॉडीकडे हिप्नोटाईज झाल्यासारखी पाहत असते आणि तो तिच्याकडे, कारण ती शुद्धीवर असताना त्याच्याकडे पाहायची हिंमत करत नाही आणि आता मात्र स्वतःच्या मनासारखी वागत आहे. विक्रांत एक दीर्घ श्वास घेतो आणि मनात विचार करत, ही जर अशीच वागत राहिली तर माझे नक्कीच कंट्रोल सुटतील, त्याआधी मला काहीतरी करायला हवं. तो तिचे दोन्ही हात पकडून तिला जवळ ओढतो आणि तिच्या डोळ्यात पाहत, जाई खूप उशीर झाला आहे, तू तुझे कपडे चेंज कर आणि फ्रेश होऊन बाहेर ये, मी तुला वॉशरूममध्ये घेऊन जातो. आणि तो तिला उचलून घेतो. मगाशी तिने त्याला उचलायला लावले होते, आता पण ती तशीच काहीतरी करायला लावेल त्याआधीच तो तिला उचलून घेतो आणि वॉशरूममध्ये घेऊन जातो. तिला खाली उतरवून तिला नीट समजावत, जाई तू चेंज कर, मी आहे बाहेर. आणि तो बाहेर जाणार की ती त्याचा हात पकडते. तसा तो मागे वळून तिच्याकडे पाहतो. ती त्याला मिठी मारते आणि त्याच्या चेस्टवरून पुन्हा हात फिरवत, अहो ते तुम्ही माझे कपडे चेंज करून द्या ना. ती असे बोलताच तो झटका लागल्यासारखा तिला बाजूला करतो आणि काही न बोलता बाहेर निघून जातो. इकडे जाई ओठ वाकडे करते आणि मागे वळून पाहते. समोर आरसा असल्यामुळे ती त्याच्याकडे पाहत असते. ती आरशाला हात लावणार की तोच तिचा हात कशाला तरी लागतो आणि पाण्याचे सगळे नळ चालू होतात आणि तिच्या अंगावर पाणी पडते. तिला खूप आनंद होतो. ती तर ते पाणी वॉशरूममध्ये इकडे तिकडे उडवत हसत असते. खूप भारी वाटत होते तिला. इकडे विक्रांत बाहेर उभं राहून मगाशी अवनी काय बोलली याचा विचार करत होता आणि तिचे बोलणे आठवून त्याच्या अंगावर अजून पण शहारे येत होते. तोच त्याला आतमध्ये काहीतरी पडण्याचा आवाज आला आणि तो जाईची काळजी करत आत आला आणि समोर तिला भिजलेलं बघून त्याने एक आवडा गिळला. वॉशरूममध्ये सगळे नळ चालू असल्यामुळे ती पूर्णपणे भिजली होती आणि भिजल्यामुळे तिची साडी तिच्या अंगाला पूर्णपणे चिटकलेली होती. त्यात तिचे सुंदर मनमोहक असे रूप बघून विक्रांतचे तोंड उघडेच राहते. रेड कलरची प्लेन साडी, त्यात तिची गोरीपान दुधासारखी स्किन बघून तो तर अडकलाच होता तिच्यात. तोच जाई त्याच्या अंगावर पाणी उडवते आणि तो भानावर येतो आणि सगळे नळ बंद करतो. तशी ती रडायला लागते. अहो का बंद केले तुम्ही? तो तिच्याकडे रागाने पाहत एक शब्द बोलायचा नाही, गुपचूप कपडे बदलायचे आणि बाहेर यायचे. तो तिच्या अंगावर बाथरोब टाकून बाहेर निघून जातो. जाई पण घाबरल्यामुळे तिचे कपडे चेंज करते आणि बाहेर येते. विक्रांत तिची वाट पाहत बाहेरच उभा असतो. ती पडणार की तो तिच्या कमरेत हात घालून तिला जवळ ओढतो, पण तिच्या डोळ्यात न पाहता तिला दोन्ही हातात उचलून घेतो आणि बेडवर झोपवतो. पूर्ण भिजल्यामुळे तिला थंडी वाजू नये म्हणून तो तिला ब्लँकेट पांघरतो आणि तो जाणार की ती त्याला आवाज देते, अहो. तिच्या तोंडून अहो ऐकून तो फ्रीज झाल्यासारखा तिच्याकडे पाहतो. ती पुन्हा त्याला आवाज देते, अहो. तसा तो भानावर येतो. अहो ते मला थंडी वाजते, ते तुम्ही माझ्याजवळ इथे झोपा ना.
आता तिच्या शेजारी रात्री तो रोज झोपायचा म्हणून जास्त विचार न करता तिच्या शेजारी तो आडवा झाला. तिने उठून त्याला पण ब्लँकेट पांघरले आणि त्याला मिठी मारून झोपली. आता पण तो शर्टलेस असल्यामुळे ती ब्लँकेटच्या आत त्याच्या चेस्टवरून हात फिरवायला लागली. तिच्या हाताचा स्पर्श होताच त्याने पुन्हा एक आवडा गिळला. कारण एकतर ती शुद्धीत नव्हती, त्यात ती काय करते ते स्वतःला माहिती नव्हते. तो तिच्याकडे पाहत. जाई, तू जे काही हे करते आहे सगळं, ते तू शुद्धीवर असताना केलं असतं यापेक्षा खूप आवडले असते मला. तोच जाई त्याला मिठी मारते आणि त्याच्या उघड्या पाठीवरून हात फिरवत असते. तिचे हात एखाद्या मोरपीस फिरल्यासारखे त्याला वाटत होते. हळूहळू तिचे हात फिरत त्याच्या चेहऱ्यावर येतात आणि ती त्याच्या गालावरून प्रेमाने हात फिरवायला लागते. पण मध्येच तिला काहीतरी सुचतं आणि त्याच्या ओठांवर ओठ टेकवते. तिने हे करताच विक्रांतचे डोळे फुटबॉलसारखे मोठे होतात. त्याला तर 440 वोल्टचा झटका लागतो आणि जाई मात्र त्याच्या ओठांवर ओठ टेकवून बरेच किस करत असते. आता विक्रांतला पण छान वाटते आणि त्याचा कंट्रोल हळूहळू सुटायला लागतो. तो तिला जवळ ओढतो आणि भान हरपून किस करायला लागतो. किस करत असताना त्याचे हात कधी तिच्या बाथरोबमध्ये जातात त्याला कळत नाही. हळूहळू त्याचे हात फिरत तो तिच्या बाथरोबची नोड ओपन करतो. पण त्याच्या लक्षात येताच तो झटका लागल्यासारखा बाजूला होतो आणि तिच्याकडे पाहतो तर ती डोळे मिटून झोपलेली त्याला दिसते. तो त्याच्या चेहऱ्यावरून हात फिरवत उठून उभा राहत, विक्रांत काय केले हे तू? ती शुद्धीवर नव्हती पण तू तर शुद्धीवर होता ना? विक्रांतला आता स्वतःचा खूप राग येत होता. तोच तिचा आवाज आला. ती झोपमध्ये बडबड करत होती, मला थंडी वाजते. तो झटकन तिच्या बाथरोबची नॉड बांधतो आणि तिच्या अंगावर ब्लँकेट टाकतो. पण तोच ती कूस बदलते आणि तो बेसावध असल्यामुळे तो बेडवर पडतो आणि जाई त्याला घट्ट मिठी मारून झोपते. आता तर तिने एवढ्या घट्ट मिठी मारली होती की त्याला हलता पण येत नव्हते. तो तसाच बेडवरून रिमोट घेतो आणि रूममधील सगळे लाईट बंद करतो. ती तर निवांत त्याच्या मिठीत झोपलेली होती. तो पण तिच्या पाठीवरून प्रेमाने हात फिरवत ती मगासपासून जे काही वागली ते आठवून गालातल्या गालात हसत असतो. कुठेतरी त्याला पण ते आवडले होते. तो तिच्या डोक्यावरून हात फिरवत, बायको, पण तू जेव्हा हे सगळं शुद्धीत असताना हक्काने नवरा या नात्याने करशील ते खूप आवडेल मला. आणि तो तिला अजूनच मिठीत कवटाळून घेतो आणि स्माईल करत झोपेच्या स्वाधीन होतो. उद्या सकाळी जाईला कळेल का तिने रात्री काय केले म्हणून? आणि तिला सगळे आठवले तर तिची काय रिॲक्शन असेल? बघूया पुढील भागात. कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि त्याचबरोबर हाईप्स पण करा आणि तुमच्या सगळ्यांच्या आवडत्या Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.